ओ दादा, काय करतोय?
भाऊ, मला आहे ना एकदम बेकार भूक लागलेली आहे. बघतो आता मी कशी आहे टेस्ट आणि सुगंध घेऊन बघू आपण. अरे बाप, चटका लागून जाईल हो तो. ही आपली स्पेशल मटन थाळी घेतलेली आपण. स्टुडिओचं काम तर झालेलं आहे भाऊ आता. आता आहे ना वाजलं किती आहे? 1 वाजलाय. दाबून जेवण करायची भूक लागली मला. स्टुडिओचा शूट संपलेला आहे. आता आपल्यासोबत आहे आज कोण आहे बघू आपण. आदू हाय कर.
धुरंधर. एक नंबर.
चला त्या गाडीकडे जाऊ आपण आणि गाडीवर बसूनच चालले जाऊ.
हा चालू, पण कोणत्या हॉटेलला यायचं?
आता यार विचार करत होतेस मी पण.
अरे गौरव दादा, नमस्कार.
भाऊ नमस्कार भाऊ.
इकडे कुठे?
भाऊ, आम्ही ना आता सर्च करतोय, आम्हाला आहे ना मटण खायचंय. कोणती चांगली हॉटेल आहे आपल्या इथे?
मटण खायचंय?
हो.
तुम्हीच सांगा आता.
आपल्या धुळ्यात एक MuttonWada म्हणून हॉटेल सुरू झाली आहे नगावकडे. खूप छान टेस्ट आहे. तिकडे जा दादा तुम्ही, तिकडे ट्राय करा.
नवीन आहे.
नवी चालू आली का?
नवीन हो.
A few moments later.
चला भाऊ, आता फायनली पोहोचलोय आपण स्पेशल MuttonWada हॉटेलला. तुम्हाला सर्वात पहिले ॲड्रेस सांगून देतो. ॲड्रेस आहे मागे बघू शकता तुम्ही, गंगामाई पॉलिटेक्निक कॉलेज आहे, त्याच्या समोरच आहे बिलकुल स्पेशल MuttonWada हॉटेल. आपला आदित्य दाखवतो ते आता.
ओ दादा, बकरी बकरी.
चला भाऊ, बकरी बी बघितली भाऊ आदित्यने, एकदम मस्त बकरी. अरे बकरी नाही, ते बोकडा आहे तो. सरक बाजूला आहे.
बोकडा आहे का? आ, डोकं मार.
खतरनाक बोकडा आहे ना हो.
याच्याच बाईला तुम्ही कापलं का काका? याची बायकोला कापलेलं आहे,
बाईला नाही रे, बोकडा आहे तो, बोकड्याला कापलेला आहे.
त्याच्या भावाला कापलं.
काकाने. काका, काय केलं तुम्ही या बोकड्याला? इथं खबर बांधलेलं आहे,
इथं या स्पेशल मटण वाढायसाठी.
त्याच्यासाठी बांधलेलं आहे. मटण होणार आहे का त्याचं आज?
मटन.
कापा नाही मग एकदम भारी मजा आहे. फायनली मित्रांनो पोहोचलेलो आहे आपण. आता मध्ये जाऊ, एंट्रन्स करू आपण. आणि भाऊ आहे ना आता लय जाम ऊन पडत आहे, आता मध्येच बसू आपण एकदा.
अरे दादा, हे काय लावून ठेवलं यांनी डायरेक्ट?
हा.
बघ ना, पहिल्यांदा हॉटेल मध्ये पाहतोय मी डायरेक्ट.
अरे फुल मस्त सोपे बिपे ठेवलेले इथं.
बाप, काय नरम आहे. बस तर. पाठ दुखणं बंद होऊन गेलं.
भाऊ आता आहे ना काउंटरवर विचारू, थोडंफार विचारपूस करू या. इथं तर दिसते हॉटेल स्पेशल मटन वाडाची स्पेशल मटन थाळी आहे.
बोला दादा. आपल्याकडे स्पेशल डिश म्हणजे आपल्या हॉटेलचे नावच MuttonWada आहे आणि आपल्याकडे सगळ्यात स्पेशल डिश म्हणजे स्पेशल MuttonWada.
हा,
स्पेशल मटन वाड्यामध्ये दादा तुम्हाला येईल मटन प्लेटचे 4 पीस, एक वाटी सूप, त्याच्यामध्ये चिकन लटपट, एक रोजडी चटणी आणि एक आपला आवडता पापड, उडीदचा किंवा नागलीचा.
स्पेशल MuttonWada का? पापड का? याच्यात लिमिटेड अनलिमिटेड काय?
दादा, या गोष्टी लिमिटेड आहेत. बाकी रस्सा, भाकरी, भात, तंदुरी रोटी आणि कांदा लिंबू अनलिमिटेड. किती पण खा, पोट भरून खा,
अनलिमिटेड आहे. अरे भारी ना हो मग यार, 350 रुपयामध्ये एकदम मस्त जेवण होतंय.
एकदम भारी दादा.
आणि इथे चिकन थाळी पण आहे तुमच्याकडं तर.
दादा, आपल्याकडे चिकन थाळी पण आहे, मटन थाळी पण आहे, बिर्याणी पण आहे, चिकन लटपट पण आहे, मटन लटपट पण आहे, रोजडी चटणी स्पेशल पण आहे, चिकन टिक्का पण आहे.
हा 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 आपण सर्वात पहिले स्पेशल मटन थाळीच घेऊ. विशेष काय वाटतं रोजडी चटणी काय म्हणजे?
रोजडी चटणी म्हणजे दादा, आपल्याकडच्या लोकांना रोजडी चटणी माहित नाही जास्त.
हा, तेच.
रोजडी चटणी म्हणजे आतडींची चटणी असते.
असे आहे.
लोक खूप आवडीने खातात दादा.
बघू ना आता, टेस्ट करणारच आहे आपण.
तुम्ही टेस्ट करून बघा दादा.
बघू, आवडले तर परत मागून घेऊ आपण त्याचे आता.
नक्की दादा, काही विषय नाही.
आणि आमचे सबस्क्रायबर पण बघणार आहे आज व्हिडिओ.
हो दादा, भाऊच्या अकाउंटला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.
ते पण काय विषय.
काय काय बनवून टाकलं दादा हे?
हा एकदम आरामदायक आहे हो,
काय बनवून टाकले उशी विशी? तुला कंबरला त्रास नाही होते ना?
फुल आराम आहे, फुल आराम आहे. बस आता
हात धुतले का तू? हात धुतले का तू?
हात धुवायचं बाकी ना आता. आपण आहे ना आता म्हणजे फॅमिलीसाठी म्हणजे स्वतंत्र व्यवस्था पण केलेली आउटडोअरमध्ये, म्हणजे की तुम्ही मागे बघू शकता, एकदम मोकळा एरिया आहे, शांत वातावरण आहे, इथलं कसलंच आवाज नाही, कसलंच काही टेन्शन नाही.
तुम्हीच बनवता का? अरे अरे बाबा बाबा दादा येतं बाय.
काय झालं हो, काय झालं?
हे बाय.
अरे भाऊ, मटण शिजवलेलं आहे ना एकदम जोरदार.
पुरा पुरा बकरा टाकून दिला एक साथ इथं मध्ये.
एवढं मटण शिजवलेलं आहे एकदम खतरनाक.
हा ना,
मटण तर काही खोलता येणार नाही आपल्याला, गरम गरम असेल ते.
तिकडे आग लागली डायरेक्ट.
आग नसेल रे तिकडं काही ना, भाकरी टाकत असतील त्या लोक.
त्या मावशी बघ काहीतरी थोर राहिले एकदम बेकार नाही त्यांचा.
बघू ना आपण तिथं काय करता नेमकं.
हात चटके लागू राहिले ना डायरेक्ट.
या सर्व मावश्या ज्या भाकरी टाकतात ते पूर्ण पीठ वगैरे पण बघू शकता तुम्ही. सर्व याच्या बाजरीच्याच भाकरी आहे आणि गरम गरम केल्या जात आहे पूर्ण तयार. मग आदो कसं वाटतंय हॉटेलमध्ये बसल्यावर?
हॉटेल तर चांगलं वाटतं दादा, फक्त एकच हॉटेल भारी वाटते दिसायला, पण मध्ये जेवण कसं असतं, कोंबड्या कशा कापता, काय काय अनहायजेनिक खूप राहतं आजकाल हॉटेल.
हा हा. अरे मग एकदा ना आपण किचन मध्ये जाऊन बघून घेऊ ना काय काय आहे.
तो जाऊ देल भाऊ.
मग जाऊ देईल ना, आपला मित्रच आहे तो, आपल्यासाठी काही पण करेल तो. चल
चला.
भाऊ, आपण 2 मिनिटं जाऊन किचन मध्ये बघू.
किचन मध्ये बघून घेतो.
वजडी लटपट येते, वजडी चटणी.
वजडीची चटणी Dhule मध्ये म्हणजे असं पहिल्यांदा टेस्ट करू आपण अशी वजडी चटणी, काहीतरी नवीन.
चटणी त्याच्याबरोबर हे सूप पण येतं, मटन सूप.
हे आपलं सूप आहे, मटन सूप. हे काय हे तरी काय?
तरी आहे.
अरे फुल भारी तरी हो, खायला तर पूर्ण मजा येणार आहे आज. काका, हे जे सर्व जे मटेरियल आहे तुम्ही रेडी तयार करता, म्हणजे ताजं रेडी करता ना तुम्ही लगेच?
ताजं स्पेशल लगेच तयार करतो.
तैयार कर. मेरे को तो 22 साल का एक्सपीरियंस है ये सब्जी में।
भाऊ बिर्याणी, अरे भाई जबरदस्त, काय सुगंध आलाय हो. हे कोणती दम बिर्याणी का?
हाँ, दम बिरयानी।
दम बिर्याणी पीस दाखवा ना, एकदम भारीवाले, जबरदस्त, खतरनाक. हॉटेलला किती दिवस झाले चालू आहे?
दादा, आपली हॉटेलला अजून ओपन करून फक्त 21 तारखेला ओपन झाले, 15 दिवस झाले दादा.
15 दिवस आहे, म्हणजे एकदम लेटेस्ट आहे, नवीच आहे.
15 दिवस झाले, एकदम लेटेस्ट आहे दादा.
आता बघू आपण टेस्ट करू आता. अरे आदू, हे काय करतोय तू?
तरी किती भारी वाटते दादा. काय लाल लाल पण समजून कलर बिलर टाकता का तुम्ही?
नाही दादा, ते प्युअर तर्री दादा आपली इथली मसालावाली तर्री दादा ती.
प्युअर आहे ना?
एवढी मसाला
हा
तुम्ही दादा म्हणजे रस्सा वगैरे असतो मटणाचा, तो वेगळा तयार करता का तुम्ही जो मटणासोबत जो करता तो?
हा दादा, आमचा चिकनचा रस्सा वेगळा असतो, मटनचा रस्सा वेगळा असतो आणि भाजीमध्ये टेस्ट जेव्हा पीस मध्ये बनवून टेस्ट येते ती वेगळे रेस वेगळा बनवून रस्स्यामध्ये मजा येत नाही दादा.
हा, तेच पाहायला होतं आपल्याला.
बघितलं असेल तिथं डेग आमची वाली,
मटनचा बी सेम. तो डेक तर बघितला हो, डेक पाहूनच मजा येऊन गेली आम्हाला.
हे बघा, सकाळची एक डेग बनवून फुलून गेली दादा, आता ही दुसरी डेग लावली
तुम्ही आज बोकड्या बाहेर थांबलेला आहे, केव्हापर्यंत म्हणजे केव्हा होईल त्याचा?
दादा. तो आज
दुपारपर्यंत
दुपारपर्यंत त्याचं करा.
आता कार्यक्रम होऊन जाईल डायरेक्ट.
हो दादा, काल पण 2 गेले, आज पण.
कार्यक्रम होऊन जाणार आहे. आज सकाळचा डेग आहे.
आज रविवार आहे दादा, आज तर स्पेशल नॉनव्हेजचा दिवस असतो म्हणून विशेष नाही.
हा, मजा आहे, मजा आहे भाऊ.
याच्यानेच कापता वाटतं ना?
हो,
तू खाली ठेव, तू काहीच घेऊ नको, दे ठेव.
आता सकाळचा आहे, आता साठी नाईटला स्पेशल फॅमिलीची व्यवस्था आहे, स्वतंत्र स्पेशल फॅमिली फक्त एकदम.
काय लावून दिलं. हा, फॅमिली व्यवस्था आहे पूर्ण बसण्याची, आपण दाखवलीच ती.
हो,
आणि भाऊ इकडं बाजूला काय आहे?
इकडं ऑर्डर आहे सर, जसं मुलं आले किंवा ग्रुप्स मध्ये मुलं येतात किंवा एक एक दोन दोन जण येतात रात्रीच्या टायमाला, त्यांना बसायसाठी स्वतंत्र व्यवस्था आहे.
हा, म्हणजे रात्रीच्या टायमाला. चांगलं आहे, छान आहे भाऊ. आपला ऑर्डर व्हायला तरी किती वेळ आहे अजून?
भाऊ, आपली ऑर्डर होऊनच गेली रेडी, बस तुम्ही टेबलवर बसले का लगेच ऑर्डर तुमच्या समोर.
चला मग, हे आपली स्पेशल मटन थाळी घेतलेली आपण. त्याच्यामध्ये तुम्ही रोटी आहे, भाकर आहे, मटनची भाजी आहे, पूर्ण सूप आहे. हे काय सांगितलं होतं त्याने?
एक गोजडी नाही, गोजडी आहे, लटपट आहे, चिकन लटपट,
हे वजडी आणि अरे वो चिकन लटपट आहे हो एक हे. आणि आपला राईस दिलेला आहे थोडा रेग्युलरवाला. ही पूर्ण मटन थाळीची प्राइस जी आहे 350 रुपये बसून. आणि आदित्य भाऊसाठी स्पेशल चिकन थाळी घेतलेली आपण.
चिकन थाळी लटपट आहे,
चिकन थाळीमध्ये स्पेशल आहे म्हणजे चिकनची भाजी आहे, लटपट आहे, राईस आहे, भाकर आहे आणि रोटी आहे.
लटपट आणि हे तर भूक लागली बा, चालू पुढा
आपले उडीद पापड आहे स्पेशल. भूक लागली आहे याला जोरामध्ये, मला पण लागलेली आहे. आता बसूतच जेवण करू. सर्वात पहिले ना आपण सूप घेऊ, सूप वर पासून सुरुवात करू पहिले टेस्ट. अरे आदू सूप तर पे रे तू एकदा.
दिलं नाही ना.
सूप नाही दिलं तुला?
चिकन थाळी म्हणजे सूप नाही.
सूप मध्ये ना आता अरे मटनचं काय टेस्ट होतो त्याच्यामध्ये. वजडीचा एक टेस्ट घेऊ, वजडीची एक बाईट घेऊ आपण.
ही वजडी म्हणजे काय असतं दादा नेमकी?
वजडी पण ओके ओके. अरे वजडी म्हणजे ना ते आपण राहतो ना बोकड्याचं आतडी वगैरे ते देऊ, एक नंबर आहे.
इंटरेस्टिंग. मला स्टार फुल दिले यांनी, एप्रिल फुल बनवताय.
आणि मग थाळीचा
अरे दादा, भाजी मध्ये डिफरन्स आहे.
सेम सेम नाही लागायचं ना. लटपट काय, लटपट पण भारी आहे. मटन लटपटला एक नंबर आहे, लय मन खुश होऊन गेलं खाऊन.
अरे पण दादा, नगाव बारीमध्ये असे हॉटेल आहे नाही ना जवळपास?
स्पेशल आहे ना मटन थाळी, म्हणजे MuttonWadaच आहे, हॉटेलचं नाव MuttonWada आहे. मटन तर इथं स्पेशल राहणारच आहे आपलं. बाकी ओके, भाजीचा टेस्ट म्हणजे टेस्ट आहे, नंबर आहे. अजून कशी वाटली तुला मग?
हे तर एकदम भारी आहे दादा.
वजडी ती.
मी पहिल्यांदाच खातोय.
हो यार, जबरदस्त. आणि रोटी सोबत भाजीचा एकदम भारी टेस्ट येते. टिक्का आणलेला आहे भाऊ, एकदम मोठा आहे तो. टिक्क्याचे पीसेस दिले दादाने टेस्ट करण्यासाठी आपल्याला स्पेशल. आदित्य, सुरुवात कर. तू चिकन टिक्का काय वाटतं तू?
खरं सांगायला गेलं ना, नाही खाल्लेलं बरं राहतं.
चिकनची भाजीचा रस्सा टेस्ट करतोय आपण आता. सर्वात पहिले तुम्ही बघू शकता चिकनची भाजीचा जो रस्सा आहे, रस्सा पूर्ण एकदम घट्ट आहे. म्हणजे असं आपण म्हणतो पातळ आहे एकदम, म्हणजे पाणी सारखं आहे, तसं काहीच नाही. काला मोडूनच खाण्याचं खाऊ आता. आणि मेन गोष्ट म्हणजे ही भाजी मटनची आणि चिकनची यांचा जो रस्सा आहे तो पूर्ण डिफरंट आहे. आणि हॉटेलची क्वालिटी म्हणजे क्वालिटी भेटली बुवा आपल्याला. पूर्ण बादली भरून रस्सा आहे, जितका लागला तितका घ्या तुम्ही.
बापरे,
हो, तुमच्या हाताने टाका ना एकदा.
तरी टाकायची तुम्हाला.
तरी थोडीशी टाका. भाऊ, जेवण तर एकदम फुल झालेलं आता. आदित्य, कसं आहे जेवण?
हा. जेवण एक नंबर आहे. एवढं पोट फुल झालंय, आता रात्र जेवणार नाही.
आता जेवण झाल्यावरती ना आदित्य म्हणे काहीतरी थंड खाऊ म्हणे.
गरम होऊन जातो मटण खाल्ल्यानंतर.
आता इथं बघू शकता आईस्क्रीमची पण व्यवस्था केलेली आहे मस्त. जे मालक सुद्धा आलेले आहे त्यांच्याशी पण थोड्याफार बोलून घेऊ आपण. या इकडे भाऊ.
नमस्कार दादा.
नमस्कार, काय नाव भाऊ आपलं?
गौरव मोहन पाटील. गौरव शिंदे.
गौरव भाऊ. अरे गौरव भाऊ, मी बी गौरव आहे, दोघं भाऊ आहे आम्ही.
सेम सेम पप्पी सेम.
हा. भाऊ, केव्हा केव्हा चालू केली तुम्ही हॉटेल?
आपण 21/11ला चालू केली होती.
अरे म्हणजे काय दिवस झाले मला? 15 दिवस झाले आत्ताशी तर.
15 दिवस झाले.
भाऊ, पण टेस्ट एक नंबर येत आहे. तुम्ही तुमच्या हॉटेलला एकदम तुफान चालेल, एकदम मस्त.
बस.
आणि भाऊ, म्हणजे तुम्हाला म्हणजे अशी आयडिया कसं काय आली आपल्याला हॉटेल टाकायची मटन वाड्याची?
क्वालिटी
तर
पहिलेपासून चालू होतं हॉटेलचा बुवा व्यवसाय करायचा बुवा मला विचार होता.
भाऊ आहे ना पहिले फोटोग्राफर होते, त्यांनी सध्या म्हणजे थोडंसं असं चेंज करायचा विचार झाला मध्ये आणि त्यांनी हॉटेल टाकून दिली. हॉटेल टाकून एकदम भारी टेस्ट देत आहे खरंच. ते एकटे पार्टनर म्हणजे एकटे का तुम्ही मालक?
नाही, दोन जण पार्टनर आहे, नागावचा एक आणि बिलाडीचा आहे.
असं आहे, चांगलं आहे हो, एकदम भारी. बेस्ट ऑफ लक आहे तुम्हाला. आपल्या व्ह्युअर्सना ना तेच सांगू आम्ही, एकदा तुम्ही पण या, नक्की टेस्ट करा. नगावच्या गंगामाई कॉलेजच्या बिलकुल समोरच आहे.
हॉटेल स्पेशल MuttonWada. तुम्ही पण टेस्ट करा आणि कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो.